तो आवश्यक आहे. पडलं. दादा, कसं वाटतंय हरून? हरून कसं वाटतंय?
अरुण मला हार के जीतने वालों को बाजीगर कहते हैं.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बनवायचा मुद्दा असा की आत्ता चाललोय व्हिजिटला आणि जवळपास 9 वाजलेले आहेत. आज थोडं लेट झालं होतं म्हणून डायरेक्ट बाहेर आलो आणि बाहेरनं स्टार्ट करतोय ब्लॉग. ब्लॉग कंटिन्यू बघा. आता व्हिजिटला चाललोय, पुढं पुढं काय करतोय कळेल तुम्हाला. एवढं नाही सांगता येत. आता आज लवकर चाललोय, आज पण दिवसभर व्हिजिट आहेत. मग परत संध्याकाळी घरी जायचं, परत पोरांमध्ये गेल्यावर काय काय होते बघा. आता करतो स्टार्ट, लय बडबड नाही करत, तुम्हाला मी बडबड ऐकून वैताग येईन माझा, पण आता चला. एकच स्कॅनर झाला का? आलतो व्हिजिटला इथं रावेत मध्ये आणि पक्का पाऊस यायला लागलाय. सर तिकडे थांबलेत, मी इकडे आलोय. पुढं बघा अख्खा पाऊस आहे अख्खा. पत्र्याखाली येऊन थांबलोय. ब्लॉग बघा कंटिन्यू. आता घरी जाताना काहीतरी काढतो. सकाळपासून व्हिजिटलाच आहे, जास्त काय काढलंच नाही. पुढं पुढं बघा कळेल तुम्हाला.
हा, पावसात भिजलंच नव्हतं ना.
नवीन स्पीकर राहिलं ना त्याच्यावर ऑफर नाही. तर नेहमीप्रमाणे सार्थकचा फोन आलता. आता चाललोय गावात. जवळपास 7 वाजलेले आहेत, 7 साडेसात. आता गावात चाललोय बघा. पुढं पुढं पार्कच्या कॅफेवर पण जायचंय. काय काय काम आहेत माहीत नाही मला अजून. पुढं पुढं बघा कळेल तुम्हाला. आता जातो लवकर कारण मी झोपलो होतो, यांनी लय फोन केलेत मला. आता उठलोय, आवरलंय, आता चाललोय. चला पुढं बघा continue.
Thousand years later.
काय एक नाही बाळा, थांब थांब, दोन टाईप पाहिजे. दोन नाही, दोन आहे.
याच्यात दोन, त्याच्यात तीन असतात रे, याच्यात नाही.
ए, दोन असतात भाऊ.
दोन वेगवेगळे काढायचे.
हा, सेम.
मग अवघड केलं तुम्ही.
खेळा रे.
दाद्या हरलाय बघा पहिल्या डावात.
आता पुढचा डाव बघा.
तिथं खेळतो ते लावतोय ना.
नाही नाही, लावतोय मी, तू लाव ना तोपर्यंत.
पुढच्या डावात करतोय राडा. तू लाव की, तू काय आलाय विचार कर. कोणती बी तीन कलर लाव, कोणती बी तीन कलर.
Green green.
दोन ग्रीन कार्ड चल. भाऊने उचलला वारचा.
बाळा, तू उभा ठेव ना आता तो.
हा पहिलं सांडते वाटते मग.
ग्रीन आणि येल्लो. उभा ठेव ना उभा.
असं.
हा, ग्रीन आणि येल्लो.
खालून काय आला भेस काढतो मराय.
तू सांडला बाहेर ना. टेक्नॉलॉजीने खेळतो. येल्लो काढ. मध्ये घाल, मध्ये मध्ये ठेव इथं.
तसं काय आला ठेवतो आता, मग ते पडणार कसं?
ए बा, पाडायचंच नाही ते.
पडणार ना भाऊ.
खालनं पाडणार डायरेक्ट. दादा संपले आता.
बाळा जिंकणार जिंकणार जिंकणार.
काय नाही, तू संपला बा, संपला तो.
दादा, ब्ल्यू आणि ग्रीन. हा, बघ आता.
थांब
ब्ल्यू आणि ग्रीन इथंच आहे, उलट करून ठेवू.
ऐक ना भाऊ.
थांब ना, तो काढणार आणि तो सांडणार.
इथं राहते खेळ.
थांब, तो बघू दे पहिले कसं काढतोय.
सारथ्या, तू गुडघा लागतोय मला.
मृत्यू आवश्यक आहे.
पडलं.
सांडला. कसं वाटतंय दादा? दादा कसं वाटतंय हरून? हरून कसं वाटतंय?
अरे मला हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
इथं घे ना.
जरा ठेवले डाईस.
आता तुला सोमवारपासून कळणार कस्टमर.
पार्थ हाय बोल, हाय. कसलं भारी दिसते भाऊ तुझं.
पिंपरी चौक आहे ना, आमंत्रण हॉटेल माहिती का तुला मोरवाडीतलं? त्याच्या शेजारी एक सीट भेटतात.